उद्धव सेना वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्हाभरात अ, शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आवाज उठवणार आहे. नेमका काय हा उपक्रम, कसा जायचं नियोजन असणार आहे?
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यापासून शेतकऱ्याच्या हिताचं कोणतंही धोरण झालेलं नाही. महाराष्ट्रामध्ये शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्यावर लादला जातोय, ज्याला शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. पण वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, सरसकट करणार याबद्दल कोणतंही ठोस पाऊल सरकार घ्यायला तयार नाही. म्हणून आम्ही शेतकरी कर्जमुक्ती दिंडी या ठिकाणी आयोजित केली आहे. शक्तिपीठ नको, सरसकट कर्जमुक्ती द्या.
याचं नियोजन नेमकं जिल्हाभरात कुठं असणार आहे, कसं असणार आहे, काय?
चंदगडमध्ये या दिंडीची रवळनाथाच्या मंदिरामध्ये सुरुवात होईल. चंदगडमध्ये एक शेतकऱ्यांचा महामेळावा होणार आहे. तो महामेळावा झाल्यानंतर ही दिंडी चंदगडमधून निघेल. चंदगडमध्ये कोवाड, नेसरी, गडहिंग्लज या परिसरात जाईल आणि त्या परिसरातून ती साधारणपणे आजरा, भुदरगड तालुका, कागल तालुका, राधानगरी तालुका करून करवीर दक्षिण, पन्हाळा तालुका, शाहूवाडी तालुका, हातकणंगले, शिरोळ आणि याची नरसेवाडीमध्ये त्याची समाप्ती होईल. या दिंडीमध्ये एक विठ्ठल रथ आहे, ज्या रथामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना साकडं घातलेलं आहे की शेतकऱ्यांना सर सकट कर्ज माफी द्या म्हणून. त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे लोक जमा होणार आहेत. ते भजन गात गात या दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत आणि विशिष्ट प्रकारच्या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याची पत्रकं एक लाखभर प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोच करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
साधारण किती शेतकरी यात अ, उपस्थित असणार आहेत, शेतकऱ्यांसाठी नियोजन काय?
सर्वसाधारणपणे विधानसभा क्षेत्रामध्ये सहभागी होताना तीन ते चारशे शेतकरी हे दिंडीच्या बरोबर असतील आणि हे दिंडीत आले शेतकरी एका विधानसभेत आले तर चंदगड विधानसभेत आले तर चंदगडमधनं ते जाणार आहेत राधानगरी भुदरगड विधानसभा क्षेत्रात. मग त्या ठिकाणी राधानगरी भुदरगडचे शेतकरी स्वागत करतील. राधानगरीमधून ते कागलमध्ये जाणार, ते कागलचे शेतकरी स्वागत करतील. हे प्रत्येक दिंडीबरोबर एक तीनशे लोकांचा जत्था असेल आणि तो दिंडीमध्ये सहभागी होईल. दहा ऑगस्टला रवळनाथ मंदिर चंदगड येथे एक शेतकऱ्यांचा महामेळावा घेऊन या दिंडीची सुरुवात होणार आहे. या दिंडीच्या उद्घाटनाला खासदार विनायक राऊत, सुनील प्रभू, नितीन बानुगडे पाटील, त्याचबरोबर अरुण दुधवडकर, सुनील संजय पवार आणि शिवसेनेचे सर्व आमचे जिल्हा प्रमुख, सर्व सहसंपर्क प्रमुख आणि सर्व पदाधिकारी यामध्ये सहभागी होणार आहेत. या दिंडीचा शुभारंभ झाल्यानंतर तो रथ चार दिवसाकरता या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. यामध्ये बारा तालुके आणि दहा विधानसभा क्षेत्र आणि शहरी क्षेत्रामध्ये सुद्धा फिरणार आहे. आणि याची अंतिम जे गाव आहे ते नरसिंहवाडी आहे. तेरा तारखेला सायंकाळी सात वाजता तिथं एक सभा होईल आणि या दिंडीची सांगता होईल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.